तक्रारीनंतर जिल्हा परिषद सीईओ विशाल नरवाडे यांची बदली, त्यांच्या जागी धुळे येथील जी प चे मुका अ शुभम गुप्ता यांची नियुक्ती. केवळ दीड महिन्यापूर्वी बुलढाणा जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणून रुजू झालेले I A S Vishal Narwade यांची निवडणूक आयोगाकडे करण्यात आलेल्या तक्रारीनंतर धुळे येथे बदली करण्यात आली असून त्यांच्या जागी शुभम गुप्ता यांची नियुक्ती करण्यात आली आहे. काल एकोणीस मार्चच्या सायंकाळी राज्य शासनाने काढलेल्या आदेशानुसार विशाल नरवाडे यांची धुळे येथील जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यपालन अधिकारी म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. तर त्यांच्या जागी जळगाव जिल्हा परिषदेचे अंकित पन्नू यांच्या नियुक्तीचे आदेश प्राप्त झाले होते. तथापि या आदेशामध्ये आज वीस मार्चला बदल होऊन अंकित पन्नू यांच्याऐवजी धुळे येथील जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यपालन अधिकारी म्हणून पदभार सांभाळणारे शुभम गुप्ता यांची बुलढाणा जिल्हा परिषदेचे सीईओ म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. विशाल नरवाडे हे बुलढाणा जिल्ह्याचे रहिवासी असून त्यांचे वडीलही राजकीय क्षेत्राशी संबंधित असल्याने लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आझाद हिंद संघटनेच्या वतीने केंद्रीय निवडणूक आयोगाकडे त्यांच्या बदलीची मागणी करण्यात आली होती. संघटनेची मागणी ग्राह्य धरत शासनाने विशाल नरवाडे यांची बदली केली आहे.